चार पाच एकर पाच एकर जमीन आहे आणि त्याच्यामध्ये दोन एकर हरभरा लागवड केलेली आहे. हरभरा लागवड केल्याच्या त्याच्यावर अळीचा प्रादुर्भाव आणि या मररोगाचा प्रादुर्भाव असल्यामुळं मी दोन तीन फवारण्या केल्या तरी पण थांबली नाही. आता लगेच आठ दिवसापूर्वी एक फवारणी केली तरी पण हे आता हरभरा मर रोगापासून काय थांबईना, मर रोग लागायली तर याच्यावर नापिकी होण्याची शक्यता दिखाय दिसायली याच्यामध्ये.
शेती पाच एकर आहे, हा, हरभरा दोन एकर आहे. ते दोन एकरातही हे घाट पडली का ते निसर्गानं ते धुई पडल्याच्यानं ते हरभरा वाळून चाललेले आहे. पुन्हा डुकराचा त्रास आहे. फवारण्या गिवरण्या केल्या पण ते निसर्ग पुन्हा स- हे करायला आबाळ आले, घाट पडायली, आळी पडायली.